नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा महाविकास आघाडीच्या मतांमध्ये मुस्लिमांचा वाटा सर्वाधिक होतो असं विधान शरद पवार यांनी एका कार्यक्रमात केलं होतं. भाजपाकडूनही उद्धव ठाकरेंवर टीका करताना मुस्लिमांच्या जीवावर खासदार निवडून आले असल्याचं सातत्याने म्हटले जात आहे. मात्र आता विधानसभा निवडणुकीत मुस्लिम उमेदवारही ठाकरे गटात उतरू शकतो असं बोलले जात आहे. आम्हाला मुस्लिमांचं वावडं नाही, मेरिटच्या आधारे मुस्लिमांनाही उमेदवारी देऊ शकतो असं विधान ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केले. अंबादास दानवे म्हणाले की येणाऱ्या काळात मुस्लिमांना चांगले प्रतिनिधित्व महाविकास आघाडी देणार आहे. शिवसेनेला मुस्लिम उमेदवार देऊ शकतो तर शिवसेनेत जात धर्माच्या आधारे उमेदवार दिले जात नाही तर मेरिटच्या आधारे दिले जातात. मेरिटमध्ये एखादा मुस्लिम बसला तर त्यालाही उमेदवारी दिली जाऊ शकते. शिवसेनेला मुस्लिमांचे वावडं नाही, जातपात धर्म बघून कोणालाही उमेदवारी मिळत नाही. मेरिटमध्ये मुस्लिम बांधव बसला तरी त्याला उमेदवारी मिळते, बौद्ध बांधव बसला तरी त्याला मिळते, हिंदू बसला तरी त्याला तिकीट मिळते. मेरिट आमच्यासाठी महत्त्वाचं आहे असं देखील त्यांनी म्हणाले. दरम्यान ही लोकशाही आहे, त्यात हिंदू, मुस्लिम आणि दलित असा भेदभाव करत नाही. तुम्हाला मत मागतात, तुम्ही अजेंडावर जाणार तर तुम्ही मत मागण्याचा अधिकारही गमावून बसणार. त्यामुळे शिवसेनेचा मुस्लिम उमेदवार देण्याची तयारी असेल तर मला त्यात काहीही वावडं नाही. ते लोकशाहीला आणि संविधानाला मनातून मानतात असंही त्यांचा अर्थ आहे असं विजय वडेट्टीवार यांनी म्हणाले. तर मुस्लिमांच्या मते कशी घ्यायची याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.